मिळणार आहे 275, घरपोच भेटेल, शिपिंग फ्री आहे. तुला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर गुढीपाडवा येतो आणि गुढीपाडव्यासाठी आपणाला लागतात गुढीचे वस्त्र म्हणजे साडी, जी आपण आता रेडीमध्ये शिवून तयार करतो आहे. तर तुम्ही आधी अगर पाहिले असतील तर मी खणाचे आणि पैठणीचे असे गुढी वस्त्र बनवलेत गेल्या वर्षी. ते ह्या वर्षी आहे ते मला ऑर्डर आले ती सेमी पैठणी ह्या साडीचे. हा आहे बॉटल ग्रीन आणि येल्लो बॉर्डर आहे. खूप सुंदर अशी ही सिंगल लेअरवाली गुढी आहे. त्यानंतर ही आहे, आत्ता आपण नऊवाऱ्यामध्ये सगळ्यात जास्त पाहतो ते शाही मस्तानी. आपण नऊवारी शाही मस्तानी हे करतोय तर गुढीसाठी सुद्धा शाही मस्तानी नऊवारी पॅटर्नमधली ही शाही मस्तानी साडी आहे. त्यानंतर आहे डबल लेअर पिंक कलर आणि बॉर्डर इतका सुंदर दिसतोय हा, फेंट ग्रीनमध्ये ह्याच्यात कलर वेगळा दिसतोय ही आहे. आणि वरती आहे ते आपणाला काटेला अडकवण्यासाठी टोपी. आणि ही आहे ती कॉटन सिल्क प्युअरमधली लॉंग अशी गुढीची साडी आहे. तर अशा वेगवेगळ्या ह्या गुढ्या आहेत, मी प्रत्यक्षात तुम्हाला दाखवणार आहे. तर गुढ्याच्या किमती कितीपासून आहेत, तर ही जी आहे साधी सिंपल गुढी तुम्हाला मिळणार आहे 275, घरपोच भेटेल, शिपिंग फ्री आहे. त्यानंतर ही शाही मस्तानी आहे, ही 275 आहे आणि हे 375 आहे, कारण शाही मस्तानीला कपडा जास्त लागतो आणि हा जो कपडा आहे तो चांगल्या क्वालिटीचा आहे. मार्केटमध्ये 300 ते 600पर्यंतच्या ह्या साड्या भेटतात. ही 500 रुपयेवाली वापरलेली साडी मला बल्कमध्ये ऑर्डर आहे, ते उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. त्यांच्या सगळ्या मी शिवून झाल्यानंतर हा हे करते. आणि टोपी आहे आणि त्याला सुंदर दोरी मागे बांधायला आणि लटकन. आणि हे आहे डबल लेअरवाली 325. तर तुम्हाला रेट लक्षात येईल. ती आहे 275, हे 375 आणि हे 325 आणि ह्याला लेस लावलेले आहे. आणि ह्या गुढीला काठ लावलेला आहे एका साईडला आणि हे, आणि ह्याचा असा पदर आहे. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि ही आहे ही ते उंचीला जास्त आहे, ह्याच्यामध्ये ही उंची कमीत कमी 40 इंचाची आहे, त्यामुळे ही थोडी 500पर्यंत ह्याची किंमत आहे, कारण ही साडीच महाग येते. पण ही आपल्या नॉर्मल ह्या हाईटची असेल तर ही तुम्हाला घरपोच मिळेल 425पर्यंत. किमती परत एकदा सांगते, ह्या नॉर्मल हाईटची 35 इंचाची 425, हे आहे 325, हे 375 आणि हे 275 म्हणजे 275, 375 आणि 325 आणि हे आहे 425. ही एवढ्या हाईटला जास्त हवी असेल तर ही 500पर्यंत. ह्याच्यात तुम्हाला कुठल्याही ह्याला शिपिंग चार्जेस नाही आहेत. तर तुम्हाला आत्ता मी ही एक एक गुड्या दाखवते काठीला हे करून. आणि तुम्हाला जर हे पाहिजे असेल केळीचे पानं रेडी शिवून असं तर त्याचे 150पर्यंत कॉस्ट आहे. ते एक पॅटर्न तुम्हाला पुढे मी दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. कलर कॉम्बिनेशन ह्याच्यामध्ये भरपूर असे, जास्त करून ग्रीन, मरून बॉर्डर, रेड असा आहे. तो कपड्याचा मेन जो व्हिडिओ आहे तो उद्या येईल. आणि तुम्हाला अशा ह्या गुड्या हव्या असतील तर लवकरात लवकर मी जो स्क्रीनवरती नंबर देते 9422666, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तर आत्ता आपण काठीला ह्या गुड्या हे करून मी तुम्हाला दाखवते. तर खूप सुंदर अशा ह्या गुड्या आहेत. काठी कुठे ठेवल्या मला भेटत नाही आहे. तर हा असा स्टीलचा रॉड आहे, हे तुम्हाला दाखवते. ही अशी ह्याला टोपी आहे जे ह्याच्यामध्ये आपणाला काठी अडकावायची आणि हे बांधायचं आहे आणि हे समोर अशी बॉर्डर येणार आहे. तर हे अशी काठी घेतली आपण आणि ही ह्याला अशी केळीचे पानं, हार सगळं घ्यायचं. त्यानंतर ह्याला असं आपण बांधून घ्यायचं, म्हणजे काही निघण्याचं हे नाही. आणि खाली तुम्ही जितकं त्याला हे करतील, सजवतील तेवढं ते छान दिसतं. तर ही अशी गुढी आहे आणि ह्याची उंची आहे, मी तुम्हाला टेप घेऊन दाखवते. रेडीमध्ये उंची तुम्हाला दाखवते मी ह्याची, तुमच्या गुढीला घातल्यानंतर किती येते ते. गुढीची उंची कमीत कमी 35 इंच, जास्तीत जास्त 35, कमीत कमी 30 इंच असं असतं स्टँडर्ड असं बघायला गेलं तर. आणि खूपच उंच कोणाला हवी असेल तर ती 40, साडी एवढी 40 44. तर ह्याची उंची बरोबर तुम्ही पाहतील 35 इंच आहे. आणि हा जो कपडा आहे असा, हा बरोबर मीटरपेक्षा जास्त आहे, एवढा ह्याला घेर आहे. आणि ह्या बाजूला आणि आपण अशी ही गुढी तयार केली आणि ह्याच्यावरती हा तांब्या. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर ह्याचा असा लुक येतोय, हे पहा, खूप सुंदर दिसतोय. तर अशी ही एक गुढी आहे आणि तुम्हाला मी इथं ठेवते आणि बॅक कॅमेराने पण दाखवते, कारण ते बॅक कॅमेराने अजून थोडं जास्त छान दिसेल. इथं ठेवायला पण मला थोडंसं अवघड पडत आहे. बस रे बाबा, नाही मला कुठंतरी आता ह्याला अडकावायची सोय करावं लागेल. इतकं बघते मी जमतं का, पण इथून ते कशी दिसेल.
थांबा, काहीतरी आयडिया करा. बघा, बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवते. असं सुंदर गुढी दिसते ही. आपण आता दुसरी पाहूया. आणि ह्याला हे दोरीला जे लटकन केले त्यामुळे अजून थोडा त्याला लुक खूप छान येतो. आणि ह्याला पदरी आहे. तर अशी अगर तुम्हाला गुढी हवी असतील तर तुम्ही कलर कॉम्बिनेशन सांगायचे आहेत. आपण दुसरी गुढी पाहूया. हे बघा किती सुंदर. हा जो दिसतोय ना, आत्ता जो दिसतोय तो ओरिजिनल कलर आहे ह्या साडीचा. हा असं जरा लांब गेलं की हे ओरिजिनल कलर असा दिसतोय आणि काठ आहे, सुंदर अशी ही गुढी दिसते. हा ओरिजिनल कलर आहे. नंतर हे आहे पिंक आणि ह्याची बॉर्डर बघा तुम्ही, ह्याच्यामध्ये ग्रीन दिसतंय. तर ह्यालाही असे बांधून घेते, डबल लेअर आहे. मी जे काही गुड्या केले हे केले होते तुम्ही धनश्रीला दिलेलं पाहिलं असेल, ग्रीन खणाची होती, तेही सुद्धा आहेत. तुम्ही जसं ऑर्डर देतील, थंबनेलला त्याचा एखादा मी फोटो लावला असेल तर लक्षात येईल तुम्हाला. तर ह्याला असं आपण तांब्या घातलं की ही गुढी तयार झाली. तर तुम्ही पाहू शकता. आणि डबल लेअर आहे त्यामुळं खूप सुंदर याचा गेटअप येतो. आणि हे लेस असल्यामुळे आणि ह्याची सुद्धा उंची 32 ते 35 इंचाच्या मध्ये आहे. तुम्हाला उंचीसुद्धा अगर तुमच्या ह्याच्याप्रमाणे हवं असेल तर तुम्ही सांगू शकता. हे अगर तुम्हाला कमी जास्त हवं असेल तसं सुद्धा तुम्ही ऑर्डर देऊ शकता. हे पण खूप सुंदर दिसतंय पाहिल्यानंतर कलर कॉम्बिनेशन. सगळे कलर जे आहेत असे डार्क आणि उठून दिसणारेच कलर आहेत. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण ते मटेरियल दाखवणार आहेत. नाही म्हटलं तर 10-12 कलरचे वेगवेगळे मटेरियल आहेत, कारण एक सोबत मला गुड्यांची ऑर्डर आली होती, ते सगळे शिवून दिलेत. मग त्यानंतर मी हे केलं आहे, कारण हे मटेरियल किती आहे माझ्याकडे ते पाहून एक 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 पॅटर्न मी हे करते. आपण ह्यालाही मी इथं ठेवते आणि बॅक कॅमेऱ्याने बघूया. बघा हा जसा आहे तसाच कलर दिसतोय. कलरमध्ये बऱ्याचदा खूप असं हे होतंय. तर बघा हे किती छान आहे आणि त्याला रेडी टोपी आहे, त्यामुळं तुम्हाला काही तिथं हे करायचं हे नाही. बांधायला नाडी आहे आणि ह्याला जे नाडी केले त्याला जे लटकन लावले ते ग्रीन कलरचे असल्यामुळे अजून थोडं कॉम्बिनेशन छान दिसते. तर ही झाली दुसरी गुढी. नंतर आपली शाही मस्तानी, ह्याच्यात राजलक्ष्मी पण आहे, हां हेही मी तुम्हाला दाखवते. आणि येल्लो ग्रीन बॉर्डरमुळे इतकं सुंदर दिसते. आणि ह्याच्या प्लेटा बघा, काही वाटत नाही. तुम्ही जसं शाही मस्तानी नऊवारी तुम्ही हे केले तशीच ही गुढी दिसते. खूप सुंदर याचा असा पूर्ण जे प्लेट आहे ते आणि बिर्यांचं जे ठेवण आहे ते खूप सुंदर दिसतंय. तर हे बघा ही इतकी सुंदर दिसते. ही आहे गुढी तिसरी. तर ह्यालाही ठेवून आपण बॅक कॅमेऱ्याने पाहूया. हे पहा किती लुक ह्याचा छान येतो. ह्याला बऱ्याच टाचण्या लावलेत, अजून मी काढलं नाही, आधी शूटिंग घेते. आणि हा लेअर खूप सुंदर दिसतोय आणि पूर्ण शाही मस्तानी नऊवारीसारखी दिसते. ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर असा घेर ठेवावा लागतो, कमी प्लेट घेतले तर ह्याचा लेअर चांगला दिसत नाही. आणि हे तिन्ही चारीचे मी कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ हे केले ते उद्यापासून टाकणार आहे सकाळी 11च्या दरम्यान. तर तिन्ही चारही याचे तुम्ही पाहून तुम्ही स्वतःसुद्धा शिवू शकता आणि सेलिंग करू शकता. तर ही आहे शाही मस्तानी. ह्याची उंची जास्त ह्या गुढीची उंची जास्त आहे कारण मला ऑर्डरच तशी आलेली आहे. त्याची उंची किती आहे मी ते तुम्हाला सांगते. मी ऑलरेडी सांगितलं की काय असं वाटायला आहे, तरीही परत एकदा सांगते. ह्याची उंची आहे 40, म्हणजे पूर्ण आपली साडी जेवढी असते ना, म्हणजे 44 असते, आपण मिऱ्या खोचले की 40 तेवढी आहे. आणि ह्याचा घेर पण जास्त आहे आणि ह्याचे काठ पण पहा, कारण त्यांची नऊवारी शिवले, त्यांना सेम हवं आहे म्हणल्यानंतर हे मी रेडी केले. कारण एवढी उंची नॉर्मली गुढीची नसते, पण त्यांनी तसं सांगितलं आहे. आणि त्यांना ते काठ एका साईडला छोटं काठ, एका साईडला मोठं काठ, त्या स्वतः नऊवारी हे केले तर त्या बोलल्या की माझ्या गुढीला सुद्धा तसंच हवं. मी विचारलं त्यांना, त्यांना शाही मस्त त्यांनी ब्राह्मणी हे केले, तर बोलल्या ब्राह्मणी जमेल का, तर ब्राह्मणी काय मी कधी हे केले नाही, म्हणले नाही हे छान दिसेल, तर त्या बोलल्या ठीक आहे. तर हे आत्ता मी कुरिअर करणार आहे. बाकीचे सगळे जे आहेत ते ऑर्डरचेच आहेत. तुम्हाला ह्याच्यातली कुठलीही गुढी हवी असेल, कलर कॉम्बिनेशन उद्याचा व्हिडिओ पहा हवं तर त्यातलं स्क्रीनशॉट काढा. Red, maroon, green, pink, yellow सगळे आहेत. आणि हे जे आहेत हेही तुम्हाला हवे असतील तर ह्याचेही पीस रेडी आहेत, तर तुम्हाला घरपोच ते भेटतील विथ शिपिंग. मी चार्जेस सांगितले, परत एकदा चार्जेस सांगते मी तुम्हाला. साध्या प्लेटची जी आहे त्याचे चार्जेस जे मी सांगितले तुम्हाला, तर तुम्ही त्यानुसारच मला तुम्ही पेमेंट करायचं आहे. तर आत्ता हा बॅक कॅमेराने दाखवते, हा खूप उंच आहे, बॅक कॅमेराने येईल की नाही माहिती नाही मला तिथं ठेवल्यानंतर. ॲक्च्युली याला पानं बिनं घालून हार घालून सजून ॲक्च्युली खूप छान दिसेल, पण आता वेळेची कमतरता, जसं आहे तसं मी तुम्हाला दाखवते, तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही ऑर्डर द्या. तर हे बघा, आणि तुम्हाला खूपच कमी किमतीची हवी असेल, समजा 200 250पर्यंत, 200 225, तर जी 300ची साडी येते त्याच्यातली तुम्हाला बनवून मिळेल. ते सुद्धा कपडा बऱ्यापैकी चांगला आहे, पण मला ऑर्डर होती त्यांनी ते सांगितलं होतं की कपडा चांगला वापरा म्हणजे टिकेल सुद्धा. त्याच्यात त्याच्यात थोडं फरक आहे, 100-200चंही किमतीत फरक असेल तर क्वालिटीमध्ये फरक पडतो. तर आपण बॅक कॅमेराने ते तर खूप छान दिसाले, कारण भरपूर फुललं आहे. मला वाटतं हे त्यामुळे त्यांनी मला तशी ऑर्डर दिली. खूप सुंदर दिसाले ही, तर उंची असल्यामुळे तुमच्या लक्षात येईल. आणि ह्याच्यात घेर पण जास्त आहे, कारण साडी आणि त्याच्यासोबत हे दोन साड्या घेतल्या होत्या मुलीसाठी, परकर पोलकं बरंच काय काय शिवून घेतलं आहे त्यांनी. त्यांचे व्हिडिओ येतील का बघूया आपण. तर ही आहे आणि हा कलर खूप छान दिसतोय. तर तुम्हाला कुठल्याही ह्यातले गुढी हवे असतील, ह्या तिन्ही चारी किंवा वेगळ्या कलरचे, तर तुम्ही ऑर्डर द्या. ऑलरेडी किमती सांगितले त्याच किमतीने तुम्हाला भेटतील. तर कसे वाटले तुम्हाला गुढी आणि गुढीचे प्रकार सगळ्या साड्यांचे? आणि उद्या जे आहे सगळ्या ज्या गुढीचे हे साड्या शिवलेले आहेत त्याचे कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ येतील तिन्ही चारही साड्यांचे, तर नक्की पहा आणि तुम्ही शिवण्याचा प्रयत्न करा. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.